किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात संघटनात्मक पातळीवर सध्या जोरदार काम सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असून जातीपातीला फाटा देत सर्वसमावेशक सर्वसामान्यांचे नेते म्हणून माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध गावातील युवक, ज्येष्ठ नागरिक व महिला पुरुष मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करीत आहे. 16 डिसेंबर रोजी किनवट तालुक्यातील बेल्लारी धानोरा येथे बूथ कमिटी बैठकीत शेकडो महिला पुरुषांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रवीण मॅकलवार, राहुल नाईक, अनिल पाटील, गजू पाटील साळुंके, श्याम भुरके कदम, न्यालसिंग पंढारे, मारुती खंडारे, कपिल सातव, कालीराम आडे, तुकाराम साबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात कार्यसम्राट माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जोरदार घोडदौड सुरू असून त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांच्या प्रेमळ आणि सर्वधर्म समभाव या स्वभावाला आकर्षित होऊन अनेक तरुण वर्ग पक्ष प्रवेश करीत आहे. बूथ कमिटीच्या माध्यमातून मतदारसंघातील जवळपास सर्वच गावात माजी आमदार प्रदीप नाईक यांनी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनसंपर्क वाढवत कार्यकर्त्यांची नवीन फळी निर्माण केली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.